शॉर्ट सर्किटमध्ये मोडनिंबमधील दोन एकर ऊस जळून खाक. आज पुन्हा शेतातील जाणाऱ्या विजेच्या खांबावरून शॉर्ट सर्किट होऊन ठिणगी ऊसात पडल्यानं दोन एकर ऊस जळून खाक झाला आहे. ही घटना मोडनिंब ते आष्टी पालखी मार्गावरील मोडनिंब येथे घडली आहे. दोनच दिवसापूर्वी सुकांचनमाला रविकांत शहा यांच्या पालखी मार्गावरील चारशे बत्तीस ऑब्लिक दोन या गटातील ऊस जंप फुटून ठिणग्या पडून दीड एकर पेटून जळून खाक झाला होता. त्यानंतर mahavitaran कडून तो जंप दुरुस्त करण्यात आला होता. मात्र आज पुन्हा दुपारच्या सुमारास याच गट क्रमांका शेजारील सुकांचनमाला रविकांत शहा यांच्याच ऊस शेतीत पुन्हा ठिणग्या पडून दोन एकरातील ऊस जळून खाक झाला आहे. दोन दिवसापूर्वी दीड एकर ऊस जळून खाक झाल्यानं तीन ते साडेतीन लाखाचं, तर आज दोन एकर ऊस जळून गेल्यानं साडेचार लाख व ड्रीप आणि पाईपलाईन देखील जळून गेल्यानं अंदाजे सर्व मिळून दहा लाखापर्यंत नुकसान झालं असल्याचं रविकांत शहा यांनी सांगितलंय. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नाही नाही, हिरवा ऊस आहे त्याचं दळलेला असतं तसं अं, फुकट असं कोण देते का आता?